भरमसाठ फी, न परवडणारे शिक्षण याबाबत वादप्रतिवाद काही नवीन नसताना काही दिवसांपूर्वी श्रद्धा अकॅडमीत पालकांनी घातलेला गोंधळ याबाबत सत्यता समोर आणणारा हा प्रकार आहे. विद्यार्थिनींना झालेल्या मारहाणीच्या प्रकारानंतर अकॅडमीच्या बेकायदेशीर कार्यपद्धतीवर सामाजिक संघटना व नागरिक तुटून पडताना दिसत आहे. यामुळे शहरातील अकॅडमीला नागरिकांकडूनच प्रखर विरोध होताना दिसून येत आहे. अकॅडमीकडे पालकांचा व विद्यार्थ्यांचा आकर्षक होईल अशी बांधण्यात आलेली मोठमोठी बिल्डिंग, 90%हून अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना दिला जाणारा प्रवेश, अकॅडमीकडून लागलेला निकाल यातूनच अनेक पालक अकॅडमीकडे वळत असून लाखो रुपयांची फीही भरून प्रवेश घेताना दिसत आहे. सुरुवातीला या अकॅडमीमध्ये जेमतेम प्रमाणातच फी घेतली जात होती, परंतु पालकांचा वाढता प्रतिसाद पाहता अकॅडमीनेही आता लाखो रुपयांची फी घेण्यास सुरुवात केली आहे. अकॅडमीकडे पालकांचा वाढता प्रतिसाद पाहता त्यांनीही अनेक ठिकाणी शहरामध्ये शाखा सुरू केल्याचेही दिसून येत आहे. त्यालाही मोठा प्रतिसाद मिळत असून शहरातील अकॅडमी ही शैक्षणिक हब बनते का अशी चर्चा असतानाच अकॅडमीमध्ये झालेला गोंधळ पाहता अकॅडमी या हिटलरशाही मनमानी कारभारामुळे ते नागरिकांकडून टीकेचे धनी बनताना दिसत आहे. शहरातील अकॅडमीमध्ये हजारो मुले शिक्षण घेतात, परंतु यामध्ये काहीच मुले हे यशस्वी होताना दिसून येत आहे. तर उर्वरित मुलांचे काय याबाबत आम्ही पालकांना विचारपूस केली तर पालकांनी लाखो रुपये घालून ही म्हणावासे न मिळणारे शिक्षण आणि म्हणावाशी न मिळणारे टक्केवारी अशी प्रतिक्रिया पालकवर्गातून येत आहे. अकॅडमीबाबत तुमचा निर्णय काय आणि तुमची याबाबत मते काय आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.